ओ दाजी, तुमची म्हस लय मोकार सुटायली बर का. लोकांच्या पिकात उगाचच चरायला चालली. जरा येसन घाला तिला. येसन म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? नाकामध्ये दुरी असती बघा, पण कदाचित तिच्या नाकातली दुरी जरा लहान झाली, त्यामुळे ती आवरत नसेल. तर खरंच सांगते दाजी, येसन घाला, नाहीतर सगळे शेतकरी गरीब स्वभावाचे नसतात. एखादा शेतकरी रागीट असला ना तर तिचं त्याचं पीक खाल्लं म्हणून तो काठीनं असं मारायचा की हातपाय मोडून बसायचे. यायची तुम्हाला अडचण पुन्हा मग घरातले कामं करण्यासाठी. मस्करी करते. खास करून माझा हा व्हिडिओ संजीवनी राणेताईसाठीच आहे बरं का. आता ह्या आधी तू माझा एक एकदाच व्हिडिओ बनवला होतास आणि तू मला ताईसाहेब असं म्हणतीस, म्हणून मी तुला बहीणच मानते आणि तुला म्हस बोलले ह्याच्यासाठी तर पहिलंच सॉरी पण म्हणते, पण तुला म्हस का बोलले सांगते. तर तुझा तो व्हिडिओ होता ना दाजीचा आणि तुझा, तर तो व्हिडिओ मला खूप आवडला होता. मी त्याच्यावर खूप हसली, एकटीच हसत होते आणि तुला कमेंट पण केली. बरं ठीक आहे, जाऊ दे आता मस्करीचा विषय थोडा बाजूला ठेवूयात. तर तू माझ्यावर काल एक व्हिडिओ बनवलास, पहिले एक बनवलास, त्यावर मी तुला समज घातली होती, त्यानंतर तुझा व्हिडिओ आला नव्हता. नंतर काल व्हिडिओ बनवलास, त्याच्यात पण तू काय म्हणली की ताईसाहेब मी तुम्हाला वाईट बोलणार नाही. नंतर तू बोलून पण निघली, पण वाईट काय म्हणजे एवढं काही जीवाला लागण्यासारखं नव्हतं. पण तू त्या करी कोणतरी करी करी म्हणतीस, त्या करीला बोलत होतीस, तर करीला बोलताना तुझे एक शब्द होते, कोणते शब्द आठवतेत? तर माणसाला माहिती असल्याशिवाय काय बोलत जाऊ नये. तुला मी हे आधी पण सांगितलं होतं की तुला माहिती नाही काय तर तू कशाला बोलली, कारण संगीता वानखेडेनं मला वाईट बोलली होती म्हणून मी तिला वाईट बोलले होते त्या त्या व्हिडिओमध्ये. आत्ताचा विषय तुला सांगतेच पुढचा आणखीन. आणि आत्ता आत्ताच्या पण व्हिडिओत तुला जी गोष्ट माहिती नाही शेवटी तू त्याच्यावर बोललीसच. तर मी संगीता वानखेडे लॉजवर झोपायला म्हणजे काय काम करा असं वेगळ्या प्रकारचं म्हणलेली नव्हते. आणि हे बी माझं बोलण्याचं कारण म्हणजे मी ह्याच्या आधी पण स्पष्टीकरण दिलं आणि आत्ता तुला स्पष्टीकरण द्यावं असं वाटत नाही, पण चला ठीक आहे, तू व्हिडिओ चांगला म्हणजे जरा चांगल्या प्रकारे बनवलास, काही वाईट बोलली नाहीस म्हणून, वाईट म्हणजे घाणेरडं बोलली नाहीस म्हणून ठरवलं चला म्हणलं आज पण उत्तर देणं गरजेचंच आहे. कारण कालपासून मी ठरवलं होतं की चला बाबा आपण काय कुठल्या विषयावर आता बोलायचं नाही, ठरवलं होतं. पण आत्ता तुला परत एकदा सांगते, तर हा जी लॉजचा विषय आहे ती संगीता वानखेडे शरीराची भूक भागवते मी हे बोलले नाही. आणि हे बी बोलण्याचं कारण म्हणजे संगीता वानखेडेनं ह्याच्या आधी व्हिडिओला जे हे ठेवलं होतं थंबनेल, त्या थंबनेलमध्ये जरांगेनं ठेवलेल्या बाया लॉजवर काम करणाऱ्या फालतू बाया असं थंबनेल होतं आणि मी त्या थंबनेलला धरून सांगितलं, थंबनेलला धरून बोलले की बाई, ज्या लॉजला तू फालतू म्हणती, त्या लॉजवर ज्या बायका काम करणाऱ्या आहेत त्या बायकांना तू फालतू म्हणती, तर त्या बायका तिथं काम करतात म्हणून आज तू तिथं आरामात जाती, दिवसभर इकडं आंदोलन करती आणि आराम करण्यासाठी त्या लॉजवरच जाती ना. मग आता तिनं एकटीच जाती असा विषय नाही. प्रत्येक कुठं जरी बाहेरगावी गेलं, बाहेर देशात गेलं, कुठं जरी गेलं तरी सहारा कशाचं घेतात? आपली गावठी भाषा म्हणजे लॉज, पण त्याला दुसरी भाषा म्हणजे हॉटेल, थ्री स्टार. आता लॉजची आणि हॉटेलची थोडी बराबरी होत नाही, कारण three star five star hotel असतात ती वेगळी असतात, त्याचे रेट वेगळे असतात. आणि लॉज ही एक म्हणजे गोरगरिबांची एक गरजू लोकांची गरज भागवण्यासाठी हे लॉज असतात. नडी अडचणीला जर आपण कुठं मुक्कामी राहायचं म्हणलं ना, आपली सोय नसेल, पाहुणे रावळे नसतील तर आपण लॉजवर जातो. ही सिंपल गोष्ट आहे, ही काही समजून सांगायची गरजच नाही. आणि त्या थंबनेलमुळं मी तसं बोलले होते. पण तो जो आमचा विषय आहे, तो जो आमचा विषय आहे तो आमचा विषय काल सकाळीच त्याचं जी काही शहानिशा आहे किंवा त्याचे जी काही गैरसमज झालेले होते ते मिटले. मग नंतर तुझी व्हिडिओ टाकायची गरज नव्हती. बरं असो, कदाचित तुला माहीत नसेल म्हणून सांगितलं, आधी माहिती असल्याशिवाय बोलत जाऊ नको. आता पुढचा विषय, तू काय म्हणली, जरा बोलताना व्यवस्थित शब्द वापरत जावा आणि व्यवस्थित बोलत जावा. संजीवनीताई, ही व्यवस्थित बोलायची भाषा तू सांगतेस, व्यवस्थित बोलायची भाषा तू सांगतेस मला, त्यासाठी आधी आपण स्वतः व्यवस्थित बोलावं लागतं, तेव्हा पुढच्याला ज्ञान द्यावं लागतं. तुला त्याच व्हिडिओतलं, जो व्हिडिओ तू ही व्हिडिओ ताईसाहेबांसाठी म्हणून टाकलाच, त्याच व्हिडिओतलं उदाहरण देते. मागं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे पाठीमागं, हां, आणि महाराजांच्या समोर ती करी का कोणतीला तू काय बोलली आठव, किंवा तू एकदा तुझा व्हिडिओ रिपीट करून बघ. त्याच्यात तू सरळ गिराईक बघायला गेलती, ही भाषा आहे तुझी. गिराईक बघणे म्हणजे कुणाला, एकतर शरीर विकण्यासाठी गिराईक बघायला किंवा दुसऱ्या व्यक्तीला गिराईक बघायला, किंवा मग काय ती प्लॉट प्लॉट विकायली का काय करी, काय कुठली प्रॉपर्टी विकायली का की गिराईक बघायला गेलती. आणि तिथंच दुसरी एक तुझी भाषा आहे की आम्हाला लेडीज सबस्क्राईब आहेत किंवा लेडीजचे व्ह्यूज आहेत म्हणून कमी आहेत आणि तुला पुरुषांचे आहेत म्हणून. मग महागा अगं महाराजांचा फोटो आहे आणि तरी पण तू अशा भाषेत बोलती, एकदम अशा भाषेत. आणि तू मला सांगते की मी भाषा कशी आणि काय वापरायची. मी चांगल्या माणसांसाठी खूप चांगली आहे, पण माझ्या लक्षात आलं ना की समोरचा व्यक्ती आपल्याबरोबर वाकडा आहे, तर मी त्या व्यक्तीसोबत त्याच्यापेक्षाही वाकडंच चालते. आणि आता तुझा तिसऱ्या प्रश्नाचं पण मी तुला उत्तर देतेच. तू काय सांगितलं की माझी जाऊबाई भेटायला आली संगीता वानखेडेला, आनंदाची गोष्ट आहे. तुला काय वाटलं, माझी जाऊबाई भेटायला गेली ही मला माहीत नसेल, मला सांगितलं नसेल, मला विचारलं नसेल? माझी जाऊबाई तिथं भेटायला गेली बरोबर आहे, पण चर्चे कुणाचे होते माहिती आहे तुला? माझेच होते. माझ्या जाऊबाईनं संगीता वानखेडेपाशी माझं इतकं कौतुक केलं, इतकं कौतुक केलं, खूप कौतुक केलं. सरळ सांगितलं की तिचा स्वभाव खूप चांगला आहे, पण गैरसमजातून ती असं बोलत असेल किंवा. आणि माझंच कौतुक संगीता वानखेडेपाशी नाही, तर जेव्हा संगीता वानखेडेला माझी जाऊबाई भेटून आली त्यावेळेला संगीता वानखेडेचं बी इतकं माझ्यापाशी कौतुक केलं की मला म्हणली का संगीता उगाच तू शिवेगाळ करते, ती खूप स्वभावानं चांगली आहेत म्हणली, ती ताई अशा आहेत तसे आहेत, खूप कौतुक केलं. आणि मग आता संजीवनी ताई एक विचार कर, माझ्या लग्नाला कमीत कमी तेवीस ते चोवीस वर्ष झालं असेल अंदाजे. तेवीस ते चोवीस वर्षामध्ये इतकं वर्ष होऊन पण माझी मोठी जाऊ माझं एवढं कौतुक करते, मग माझा स्वभाव कसा असेल बरं, तूच सांग. आता जे संगीता वानखेडे माझ्या बाबतीत काय बोलले होते की सिंगल मदर वगैरे, ती मी काढणार नाही, कारण मी एकदा शब्द दिला की ती पाळतेच, ती मागचे विषय मी काढत नाही, ठीक आहे. पण कमीत कमी माझ्या जावेनं संगीताताई वानखेडेला भेटून हे सिद्ध केलं, मी सिंगल मदर नाही, आमचं कुटुंब आणखीन पण माझ्या लग्नाला तेवीस चोवीस वर्ष झाले म्हणलेस, माझ्या जावेच्या लग्नाला किती वर्ष झालं असेल? माझ्या आधी चार वर्षानं लग्न झालेलं आहे, चार पाच वर्षानं, म्हणजे कमीत कमी तीस वर्ष झालं असेल. आमच्या लग्नाला तीस वर्ष होऊन पण आमचं कुटुंब एकत्रित आहे, विभक्त कुटुंब नाही, आम्ही एकत्रित राहतो. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी माझ्या जावेला जाऊ नाही तर मोठी बहीण मानते, मी तिचा प्रत्येक शब्द पाळते, तिला इज्जत मान सन्मान देते. आणि त्यामुळंच, कारण दुर्मिळ गोष्टी बघायला भेटतात ग एकत्रित इतके दिवस कुटुंब राहणं, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे दुर्मिळ गोष्टी बघायला भेटतात की जावे जावेनं एवढ्या प्रेमानं राहणं किंवा एका जावेनं दुसऱ्या जावेचं इतकं कौतुक करणं, ह्या दुर्मिळ गोष्टी बघायला भेटतात. नाहीतर लोक बघतीस तू आत्ताच्या जमान्यात भावकी समजून जावे जावेचे किती भांडणं असतात, जावे जावेमध्ये किती वादतंटे असतात, ही जाऊ त्या जावेविषयी वाईट बोलती तर ती जाऊ त्या जावेविषयी वाईट बोलती. तोंडावर कोण पण कुणाचं कौतुक करतं बाई, पण माझ्या जावेनं माझ्या पाठीमागून माझं कौतुक केलं.
ही किती अभिमानानं सांगायसारखी गोष्ट आहे आणि किती मोठी गोष्ट आहे. त्यामुळं तूच विचार कर की माझा स्वभाव कसा असेल, म्हणजे तू माझ्या स्वभावावर बोलली. कधीतरी तुझ्या जावेला एकदा आणून दाखव कॅमेरेसमोर किंवा तुझ्या जावेला कौतुक करायला सांग तुझं बी. बर, आता चौथा आणि शेवटचा विषय, कारण मी मुद्देसूद बोलते. चौथा आणि शेवटचा विषय की तुमची जाऊ खूप चांगली आहे, तुम्ही अशा कशा ताई साहेब अन काय खरंच हाताचे पाची बोटं सारखे नसतात. आता तुला हे पण कळलं नाही की ही म्हण कुणासाठी लागू असती, कारण माझी जाऊ आणि मी आमच्या लग्नाच्या आधी ना नातेवाईकातले आहेत ना आम्ही बहिणी बहिणी आहेत की बाबा सख्या बहिणी सख्या जावा झाल्यात, म्हणजे हाताचे पाची बोटं सारखे असायला, किंवा जे गुण माझ्या जावेत आहेत तेच गुण माझ्यात असायला, त्याच्यासाठी दोघीचा बाप एक असणं गरजेचं असतं बरं का, किंवा आई, दोघीचा बाप किंवा आई एक असणं गरजेचं असतं. आता कदाचित तुमच्यात असेल बाबा आई बाप एक नसताना बी स्वभाव मिळते जुळते, पण आमच्यात तसं नाही. कारण काय होतंय, आमचे आई बाप अलग आहेत, माझ्या जावेचे आई बाप अलग आहेत आणि माझे आई बाप अलग आहेत. त्यामुळं आमच्या स्वभावात खरंच जमीन आसमाचा फरक असू शकतो. पण आमचे जे कुटुंबातले संबंध आहेत ना, तर ह्या संबंधाचं जे माझ्या जावेनं म्हणजे माझ्या जावेनं कुठंतरी माझं हित केलं ग बाई. समाजाला काही लोकांना वाटायचं, बघितलेल्या लोकांना, की खरंच मी सिंगल मदर आहे का, खरंच मी सासू सासऱ्याला सांभाळत नाही का, खरंच माझं घरातल्यांसोबत पटत नाही का, किंवा खरंच मी एकटी राहते का. पण माझ्या जावेनं आज सिद्ध केलं की नाही सिंगल मदर आहे, नाही एकटी राहत नाही, ना हिचा स्वभाव खूप रॉयल आहे, आम्ही इतकं वर्ष झालं एकत्रित जॉईंट फॅमिली आहे, ही सिद्ध केलं. आणि त्यासाठी आज मला माझ्या जावेवर कॉलर टाईट आहे, गर्व वाटतो बरं का. आणि मग त्यामुळं तुला सांगितलं की बाई राहिला प्रश्न स्वभावाचा, तर आमचे स्वभाव एक कसे असणार, कारण मी एका ठिकाणाहून आलेली सासरी, ती एका ठिकाणाहून आलेली सासरी, त्यामुळं स्वभावात फरक असतोच. आणि माझी जाऊ आहेच ग्रेट. आणि आज मला तुझा अभिमान वाटायला की तू कधीतरी माणूस ओळखलंस की त्या खरंच ग्रेट आहेत. आणि आता राहिला प्रश्न मी संगीताताईला बोलण्याचा किंवा आमच्या वादाचा, तर हे बघ बाई, आमचे वैचारिक वाद आहेत, ते संपतील किंवा पुढं चालूही राहतील. कारण तो आत्ताच काय म्हणली, हाताचे पाची बोटं सारखे नसतात. आता मी आणि संगीताताई तर लांब लांबपर्यंत कुठंच नातेत नाही, गोतेत नाही, ओळखीत नाही, पाळखीत नाही. त्यामुळं संगीता वानखेडेला कुठंतरी वाटतंय किंवा असूही शकतंय की बाबा जरांगे पाटील चुकीचे आहेत. आणखीन पण सांगते, आणि मला वाटतंय की जरांगे पाटील योग्य आहेत. आता जरांगे पाटलांची एस आय टी चौकशी लागलेलीच आहे, पण जोपर्यंत सत्य बाहेर येत नाही तोपर्यंत मी माझ्या मनाला कशी समजवणार की जरांगे पाटील चुकीचे आहेत. आणि ते प्रत्येकाच्या विचाराचा प्रश्न आहे. संगीता ताई, आता माझ्या जावेनं सांगितलं की बाबा त्या खूप चांगल्या आहेत, असं आहेत तसं आहेत आणि त्या समाजासाठी खूप काही करतात, बरोबर. आणि मी त्याच्यात नाही म्हणतच नाही. तसंच माझं मन सांगत होतं की बाबा जरांगे पाटील, आणि आणखीन पण माझं मन सांगते की काही ज्या मी गोष्टी ऐकलेल्या आहेत त्या गोष्टी खोट्याच आहेत, खऱ्या नाहीतच, आणि त्या सिद्ध होईपर्यंत ती माझ्यासाठी खोट्याच आहेत, म्हणजे जरांगे पाटलांविषयी. आता मला कोणतरी येईल आणि म्हणेल की नाही नाही जरांगे पाटलांनी चोऱ्या केल्या, मी ती खरं पकडू शकते का? नाहीच. कारण जोपर्यंत त्याचे पुरावे समोर येत नाहीत तोपर्यंत तर माणूस सत्यता जे काय आहे पडताळल्याशिवाय तर माणूस कुठलीच गोष्ट करत नाही. आणि राहिला प्रश्न जे मी संगीता वानखेडेवर बोलले होते, तर काल माझ्या जावेनं माझे गैरसमज खूप दूर करत होती, पण तेवढ्यानं बी माझे गैरसमज दूर होतच नव्हते. आणि त्यामुळं माझ्या जावेनं संगीता वानखेडेला कॉल लावून मला कॉन्फरन्सवर घेतलं होतं आणि तशी माझी इच्छा होती, माझ्या इच्छेनंच हे सगळं. आणि जेव्हा मी फोनवर बोलले तेव्हा ही लॉजचा जी विषय आहे किंवा मी जी घाणघाण शिवीगाळ केलती किंवा ज्या त्या मला बोलल्या, ह्या विषयावर सविस्तर चर्चा झालेली आहे, सविस्तर. आता माझी त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली म्हणजे माझ्या डोक्यात की बाबा जरांगे पाटलांचे विरोधात जे काही असेल ते माझ्या डोक्यात घुसलं असं नसते, कारण माझ्याकडं पुरावे आल्याशिवाय मी कुठल्याच गोष्टी करत नाही. पण मी हेही मान्य केलं की मी त्यांच्या चारित्र्यावर किंवा त्यांनी माझे व्हिडिओ पाठीमागं टाकले, ज्या वेळेला मी त्यांच्यावर व्हिडिओ टाकला त्याच्यावर त्यांनी मला घाणघाण बोलल्या, मी त्यांना घाणघाण बोलले, त्यावर दोघीचे वाद खूप पेटले. मधल्या काळांमध्ये संगीता वानखेडेनं माझ्यावर व्हिडिओ टाकले नाहीत, स्पष्ट, कारण मला सत्य लपवता येत नाही, टाकले नाहीत. तरी पण माझ्या डोक्यात राग कोणता की जरी माझ्यावर व्हिडिओ नाही टाकले तरी संगीता वानखेडे जरांगे पाटलांवर नको त्या घाण भाषेत बोलते, नको ते घाण थंबनेल ठेवते, म्हणून मी संगीता वानखेडेवर अपशब्दाचे व्हिडिओ टाकत होते म्हणून. आणि जो हॉस्पिटलचा जो किस्सा होता माझ्या चारित्र्याला डाग लावण्याचा, तो राग तर माझ्या डोक्यात होताच. पण जे आम्ही काल जे विषय झालेले आहेत ते आहेत, तर आम्ही त्याच्यात ती विषय क्लिअर केलेले आहेत. मग त्यामुळं तुला ह्या गोष्टी जर क्लिअर केलेल्या आहेत ते सगळे विषय, मग तुला ह्या कुठल्याच गोष्टी माहीतच नाहीत, तर माहीत नसताना जे तू कोण करी म्हणते तिला सांगितलं की माहीत नसताना माणसानं बोलू नये, तर मी हीच राय तुला देते की माहीत नसताना माणसानं बोलू नये. आणि आता राहिला प्रश्न, तू शेवटी काय सांगितलं व्हिडिओच्या की मी बोलणार ताई साहेब का अक्का साहेब का काय, मी तुमच्यावर रोजच बोलणार. चांगली गोष्ट आहे. आपण आता काय करू, कारण विषय असा झालाय, माझं जी कंटेंट होतं, विषय होते ती सासूना म्हणजे कौटुंबिक भांडणं, सासू सुना किंवा सुंदर विचार अशा ह्याच्यावर कंटेंट होतं. पण जरांगे पाटलांवर संगीता वानखेडे बोलायला लागल्या, त्यामुळं आमचं विषय विषय भरकटले गेले. त्यामुळं आता भरकटलेले विषय जागेवर आणण्यासाठी थोडे दिवस माझ्याकडं काही कुठले विषय पण नाहीत. तुझं म्हणणं आहे ना मी व्ह्यूज छापण्यासाठी करते, तर माझ्याकडं काही व्ह्यूज छापण्यासाठी विषय नाहीत. आणि काही जण तुला बी म्हणते तू व्ह्यूज छापण्यासाठी, तर मग तुला पण माहिती आहे की समाजाला वाद भांडणाचे व्हिडिओ बघायला आवडतेत, तर तू माझ्या नावावर व्हिडिओ टाकत जा रोज, म्हणजे तुला बी कंटेंट सापडेल आणि मी पण तुझ्या नावावर व्हिडिओ टाकत जाईन, म्हणजे आपल्या या दोघीची छापणी चालू राहील, बाकी काही नाही. तर बिंदास्त बनव संजीवनीताई, माझ्या नावानं बिंदास्त व्हिडिओ बनव. तुला काय वाटतं, तू माझ्या नावानं व्हिडिओ बनवले आणि मला वाईट वाटेल आणि फरक पडेल? नाही पडणार, खरंच नाही पडणार. म्हणजे मला पण विषय सापडेल ना, कारण आत्ता माझ्याकडे काही विषयच राहिलेले नाहीत बोलायला. आणि आत्ता जुन्यासारखं जुन्या गोष्टीवर बोलायला नको वाटायले ना, उगाच एकटीनं बडबड करायची, त्यामुळं काही विषय राहिले नाहीत. मग तू माझ्या नावावर व्हिडिओ बनव, व्ह्यूज छाप, मी तुझ्या नावावर व्हिडिओ बनवते, व्ह्यूज छापते, दोघीचे डॉलर चालू राहतील, बरोबर ना? आणि तुला शेवटचं पण सांगते, कुठल्या गोष्टी माहीत नाहीत तर बोलू नको, कारण शांत झालेलं वातावरण आहे, पोतावर तेल घालायचं काम नको करू.